नमस्कार शेतकरी बंधूंनो, सचिन राजपूत कृषी विभाग या योजनेमधील 41व्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सूक्ष्म अन्नद्रव्यापैकी जे मॅग्नेशियम सल्फेट आहे तर त्या संदर्भामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. <clears throat> शेतकरी बंधूंनो, एक दुय्यम प्रकारचं अन्नद्रव्य हे पिकांना महत्त्वाचं असतं मॅग्नेशियम सल्फेट. तर त्याचे फायदे काय आहेत, ते कधी वापरलं पाहिजे, त्याचं प्रमाण काय आहे, त्यांचे कोणते कोणते प्रकार आहेत, तर ते कोणत्या पिकांना चालते, या संदर्भामध्ये शेतकऱ्यांकडून आपल्याला नेहमी विचारणा होत असते. त्या अनुषंगाने आपण <clears throat> मॅग्नेशियम सल्फेट या संदर्भामध्ये आज माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, याचे फायदे काय आहेत? तर 4-5 फायदे महत्त्वाचे मॅग्नेशियम सल्फेटच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येतील. पहिला फायदा म्हणजे तो पानांमध्ये क्लोरोफिलचं कंटेंट असतं ते वाढवतो. प्रकाश संश्लेषणाची क्रिया पानामध्ये चांगली होते, त्याच्यामुळे झाड हे लवकर अन्नद्रव्य तयार करतं. तिसरी गोष्ट, झाडामध्ये चयापचयाची क्रिया असेल, श्वसनाची क्रिया असेल, ती सुद्धा चांगल्या प्रकारे घडून येते. जमिनीमध्ये जो काही फॉस्फरस असतो तो अविद्राव्य स्वरूपामध्ये, त्याला विद्राव्य स्वरूपामध्ये सुद्धा करायचं काम म्हणजे त्याला मोकळा करायचं काम हे मॅग्नेशियम सल्फेट करत असतं. CO2 जो असतो, कार्बन डायऑक्साईड, तर त्याचं स्थिरीकरण करायचं काम सुद्धा मॅग्नेशियम सल्फेट करत असतं. तर हे महत्त्वाचे फायदे मॅग्नेशियम सल्फेटच्या बाबतीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी सांगता येतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एन्झाईमचं सक्रिय करण्याचं काम, एन्झाईम वाढवायचं काम मॅग्नेशियम सल्फेट करत असतं. आणि एन्झाईम सिक्रेशन जर त्या ठिकाणी तुमच्या जमिनीमध्ये वाढलं तर त्या ठिकाणी जे काही वेगवेगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य असतात ते सुद्धा पिकाला लवकर उपलब्ध होतात, म्हणून ते सुद्धा मॅग्नेशियम सल्फेट हे महत्त्वाचं असतं. तर मग मॅग्नेशियम सल्फेट आपण त्याची कमतरता पिकांवर आहे हे कशा पद्धतीने ओळखाल? मॅग्नेशियम सल्फेटची कमतरता पिकांवर सगळ्यात पहिले जे काही कोवळे पान असतात, नवीन जी पालवी फुटलेली असते त्यांना मॅग्नेशियम सल्फेटची गरज असते. आणि जर मॅग्नेशियम सल्फेट जमिनीमध्ये कमी असेल तर ती कवळी पानं काय करतात की ते जुन्या पानांमधून मॅग्नेशियम सल्फेट शोषून घेतात. मग होतं काय, खालचे जे काही जुने पानं असतात, झाडाचे खालचे जुने पानं, तर त्या जुन्या पानांच्या शिरांच्या मधला भाग हा पिवळा होत असतो आणि शिरा ज्या असतात त्या हिरव्या राहत असतात. म्हणून मॅग्नेशियमची कमतरता असेल तर जुन्या पानांवर या पद्धतीने चित्र आपल्याला दिसून येतं की शिरा हिरव्या असतात आणि पानं पिवळी झालेली असतात, ते समजून घ्यायचं मॅग्नेशियम सल्फेटची कमतरता आहे. आता पुढची गोष्ट म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट आपण किती प्रकार आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यात 5 प्रकारचे मॅग्नेशियम सल्फेटचे खतं बाजारामध्ये उपलब्ध आहेत. पहिली गोष्ट, मॅग्नेशियम सल्फेट नावाने खत उपलब्ध बाजारात आहे, त्याच्यामध्ये मॅग्नेशियमचं प्रमाण 9.5% असतं, सल्फरचं प्रमाण 12% असतं.
हे तुम्हाला जमिनीतून पण देता येतं आणि स्प्रेइंगद्वारे पण देता येतं. दुसरी गोष्ट जी आहे तर ते आहे तुमचं चिलेटेड मॅग्नेशियम सल्फेट. याच्यामध्ये 12% मॅग्नेशियम असतं आणि हे फक्त तुम्हाला स्प्रेइंगद्वारेच द्यावं लागतं. आणि ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि उसंत मिळत नाही आहे, वापसा कंडिशन लवकर मिळत नाही आहे, जमिनीमध्ये देण्यासाठीची मजूर उपलब्ध नाहीत किंवा वापसा लवकर होत नाही, अशा वेळेस स्प्रेइंगद्वारे तुम्ही चिलेटेड मॅग्नेशियम सल्फेट त्या ठिकाणी देऊ शकता. तिसरी गोष्ट जी आहे EDTA magnesium. मग EDTA जो मॅग्नेशियम असतो, ज्या जमिनींचा pH हा याच्यामध्ये मॅग्नेशियमचं जे प्रमाण असतं EDTA मॅग्नेशियममध्ये 6% मॅग्नेशियम असतो. ज्या जमिनीचा pH 8 ते 10च्या वर असतो, जास्त असतात pH ज्या जमिनींचा, अशा जमिनींमध्ये तुम्ही EDTA magnesium हा वापरू शकता. चौथा प्रकार जो आहे तो मॅग्नेशियम नायट्रेट, की मॅग्नेशियम नायट्रेटमध्ये मॅग्नेशियम ऑक्साईड जो असतो तो 15.5% असतो. नंतर त्या ठिकाणी नायट्रेट जो असतो म्हणजे नायट्रोजन नंतर त्या ठिकाणी हे 10% असतं आणि मॅग्नेशियम जो असतो तो 9.6% असतो. मग अशा ठिकाणी ज्यावेळेस नत्र हे कमी दिलं गेलेलं असेल पिकांना, त्यावेळेस नायट्रोजनची नत्राची पण गरज असेल, अशा वेळेससुद्धा तुम्ही हे या खताकडे जाऊ शकतात मॅग्नेशियम नायट्रेटमध्ये. आणि दुसरी गोष्ट की ज्यावेळेस पिकं हे वाढीच्या अवस्थेमध्ये असतील की वाढ ही खुंटलेली असेल, पण आता पिकांची वाढ व्हायला पाहिजे असा ज्यावेळेस आपल्याला अपेक्षित असेल आणि युरियासुद्धा द्यायची गरज आहे किंवा नत्रसुद्धा द्यायची गरज आहे, अशा वेळी तुम्ही या खताला निवडू शकतात मॅग्नेशियम नायट्रेटला. आणि पाचवा जो प्रकार असतो त्याच्यामध्ये पोटॅशियम सोनाईट नावाचं खत आहे, ते वॉटर सोल्युबल पण आहे, स्प्रेइंगद्वारे पण आपण त्याला देऊ शकतो. तर पोटॅशियम सोनाईटमध्ये पोटॅशियमचं प्रमाण जे असतं, केटो ज्याला आपण म्हणतो, तो 23% असतो आणि <clears throat> मॅग्नेशियम जो असतो तो मॅग्नेशियम ऑक्साईड स्वरूपामध्ये तिथं 11% असतो. तर तुम्ही या खताचा वापरसुद्धा ज्या ठिकाणी पोटॅशियमची सुद्धा आपल्याला आवश्यकता आहे आणि मॅग्नेशियमची आवश्यकता आहे, म्हणजे ज्यावेळेस फुलं पानं, फुलं आणि कळ्या लागत आहे किंवा दाणे भरण्याची अवस्था आहे, अशा अवस्थेमध्ये पोटॅशियम सोनाईट तुम्ही वापरू शकता की ज्याने दाण्यांना चकाकी येईल, बोंडांची संख्या वाढू शकते. तर असे 5 प्रकारचे खतं त्या ठिकाणी बाजारामध्ये उपलब्ध आहेत. तर आपण कोणतं खत कोणत्या वेळेस वापरलं पाहिजे या प्रकारावरून तुमच्या लक्षात आलं पाहिजे. पण जनरली मॅग्नेशियमची जी आहे तर मोठ्या प्रमाणात वापर आणि मॅग्नेशियम सल्फेटची, तर ते MgSO4 magnesium sulphate 9.5% आणि सल्फर 12% असलेली जो पहिला प्रकार सांगितला हा आपण त्या ठिकाणी वापरला तर योग्य राहील. आणि मिश्र खतं करत असताना मॅग्नेशियम सल्फेटचे खतं हे नायट्रेट स्वरूपामधले जे काही खतं असतात कॅल्शियम नायट्रेटसारखे, तर त्या नायट्रेटमध्ये सल्फेटचे खतं मिक्स करायचे नाही, एवढी गोष्ट शेतकऱ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आणि प्रमाणाच्या बाबतीमध्ये बघितलं तर काय प्रमाण आपण वापरलं पाहिजे, तर प्रमाण जे आहे मॅग्नेशियम सल्फेट, तर जर तुम्ही स्प्रेइंग करत आहात तर 5 ते 10 ग्रॅम एका लिटरला वापरायचं पाहिजे स्प्रेइंगला. ड्रीपमधून देत असाल तर 2 ते 5 किलो एका एकराला ड्रीपद्वारे तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता.
आणि मातीमधून द्यायचं आहे तर 25 किलो एका एकराला मातीमधून तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट देऊ शकता. हे झालं त्यांचं प्रमाण आहे. तर हे कधी द्यायचं मॅग्नेशियम सल्फेट? आता मॅग्नेशियम सल्फेट कोणत्या पिकांना चालतं? जवळपास भाजीपाला पिकं असतील, कापूस असेल, तुमचे फळवर्गीय पिकं असतील, शेंगावर्गीय पिकं असतील, अशा ठिकाणी तृणधान्य पिकं असतील तर या सर्व पिकांना तुम्ही वापर करू शकता. कपाशीला सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे रिझल्ट मॅग्नेशियम सल्फेटचा आपल्याला दिसून येतोय. बेसल डोस आणि टॉप ड्रेसिंग म्हणजे लागवड करते वेळी जो डोस देतो आपण त्याला बेसल म्हणतो. म्हणजे बेसल डोसच्या वेळेस पण आपण मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करू शकतो, टॉप ड्रेसिंगच्या वेळेस करू शकतो. बेसल डोस म्हणजे पिकांची ज्यावेळेस लागवड करतो त्यावेळेस इतर पिकांच्या खतांसोबत आपण मिक्स करून त्याला देऊ शकतो. बेसल टॉप ड्रेसिंग म्हणजे 1 महिन्यांनी 2 महिन्यांनी जे खतं देतो त्यावेळेस सुद्धा त्याला आपण विभागून दुसऱ्या आणि तिसऱ्या डोसमध्ये देऊ शकतो. साधारणपणे 25 किलो एका एकराला द्यायचं आहे आपल्याला, हे लक्षात ठेवायचं आणि विभागून घ्यायचं त्याला. 7-7 किलोने 3 वेळेस देऊ शकतात किंवा तुम्हाला त्या ठिकाणी पहिल्या वेळेस 12.5 किलो, दुसऱ्या डोसला 12.5 किलो पण आपण या पद्धतीने त्याला आपण देऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनो, मॅग्नेशियम सल्फेट कापूस पिकाच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला कापूस ज्यावेळेस 90 दिवसाच्या पुढे जातो त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये पानं आपल्याला कपाशीचे लाल दिसतात. अशा वेळी लाल्या रोगाची म्हणजे ही मॅग्नेशियमची सुद्धा कमतरता आहे. अशा वेळेस जमिनीमधून एन्झाईम सिक्रेशन कमी झाल्या कारणाने त्या ठिकाणी ते झाड अन्नद्रव्य घ्यायला असक्षम होतं, पूर्णतः अन्नद्रव्य त्या ठिकाणी ते घेत नाही आणि जमिनीमध्ये खतं असताना सुद्धा कपाशीला उपलब्ध होत नाहीत खतं. तर त्या ठिकाणी तुम्ही स्प्रेइंग केलं गेलं त्या ठिकाणी मॅग्नेशियम सल्फेट किंवा खतांद्वारे तुम्ही आधीच मॅग्नेशियम सल्फेटचा वापर केलेला असेल तर लाल्या रोगापासून कपाशीचा बचाव होतो. त्या ठिकाणी पानं लाल होणे ही समस्या आपल्याला दिसून येत नाही. तर कपाशीच्या बाबतीमध्ये सुद्धा त्याचा अतिशय महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही जमिनीतून पण कपाशीला देऊ शकतात किंवा स्प्रेइंग देऊ शकतात मॅग्नेशियम सल्फेटची. ही बाब शेतकऱ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. तर मॅग्नेशियम सल्फेटचा वापर हा अत्यंत पिकांसाठी महत्त्वाचा आहे. मॅग्नेशियम सल्फेट आपण कोणत्याही पिकामध्ये मिक्स करून देऊ शकतो. 05234, 0050, 1232 16, 13 045 या खतांमध्ये सुद्धा तुम्ही मिक्स करून देऊ शकता. फक्त नायट्रेटयुक्त खतांमध्ये त्याला मॅग्नेशियम सल्फेटला मिक्स करायचं नाही. कोणतेही सल्फेटयुक्त खतं हे नायट्रेटयुक्त खतांमध्ये मिक्स करायचे नाही, एवढं शेतकऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.